पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील दत्तनगरमधील एका 25 वर्षीय विवाहितेच्या छळ प्रकरणी पतीच्या विरुद्ध शुक्रवार 18 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील दत्तनगरमध्ये राहत असलेल्या प्रतीक्षा दिलीप घुगे, वय 25 वर्ष, राहणार दाभा, तालुका जिंतूर, या विवाहित महिलेस पती दिलीप गुलाबराव घुगे हा माहेरहून गाडी घेण्यासाठी 2 लाख रुपयाची मागणी करत 24 एप्रिल 2016 ते आजपर्यंत सासरी व माहेरी देखील पैशासाठी सतत मारहाण करत असे. तसेच पैसे न आणता घरी परत आल्यास जीवे मारून टाकीन अशी धमकी देऊन उपाशी ठेवून शारीरिक व मानसिक त्रास देण्याच्या कारणावरून प्रतीक्षा घुगे हिने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 184/2025, कलम 85, 115/2, 352, 351/2, 3 भारतीय न्यायसंहिता अन्वये पती दिलीप गुलाबराव घुगे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. एस. तेलंगे पुढील तपास करत आहेत. नारायणी matching centre, Mondha, Selu.